तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज 8:30चं लेक्चर आहे आणि 8:30 इथेच वाजले, उशीर झाला जरा. त्याच्यामुळे थोडं फास्ट जायचं आहे. फास्ट म्हणजे जसं एवढं लॅब सेशनला काय नसतं, पण साईन ऑन टाईम झाली पाहिजे. तिथं 0.5ची LOP लागते. चला जाऊया.
नंतर मग मस्तपैकी कॉलेजला आलो, हे बघू शकता. आणि 8:30चं टायमिंग होऊन गेलं होतं, त्यामुळे सगळे स्टुडंट आतमध्ये गेलते. नंतर शूटिंगला टाईम नाही भेटला, पण दुपारी आलतो. तर हे बघा, KSRTCची एक बस बंद पडलेली होती आणि ड्रायव्हर आणि कंडक्टर बघत होते आणि माझ्यासमोरच थांबली होती बस. काहीतरी गडगड गडगड वाजलं आणि थांबली. मग ते चेक करत होते. आणि हे बघा, कॉलेजच्या गेटवरती welcome board लावलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही किती मोठे नॅशनल, इंटरनॅशनल मोठमोठे स्पीकर व्याख्यानासाठी आलेले होते. हे बघू शकता वेगवेगळ्या ब्रांचसाठी वेगवेगळे, याच्यात बरेचसे काही बिझनेसमॅन होते, काही स्पीकर होते. हे बघा, टोटल 36 स्पीकर आहेत. आणि जे कर्नाटकाचे शिक्षामंत्री आहेत ते पण आले होते मला वाटतं व्हिजिट देण्यासाठी. आणि एवढ्या स्पीकरला इन्व्हाइट केलं, तर एवढा मोठा इव्हेंट होता. बघू शकता तुम्ही झूम करून किंवा पॉज करून बघा स्पीकर कोण कोण याचं. याच्यातले बरेच यूट्यूबवर पण आहेत बघा. आणि इंटरनॅशनलच खूप सारे स्पीकर आहेत, ज्यांचे की मोठमोठे लेक्चर वगैरे होतात. आणि हे जे एवढे स्पीकरचं welcome आहे, जवळपास 36 स्पीकर होते. तर यांचं welcome फक्त कॉलेजकडूनच नव्हतं, त्यात एक कर्नाटक राज्याचे जे शिक्षा मंत्री आहेत श्री दिनेश राव असंच काहीतरी नाव आहे त्यांचं, तर ते पण होते आणि ते पण इथे इव्हेंटला आलते.
आणि असे इव्हेंट आहेत ना, हे कॉलेजमध्ये कंटिन्युअसली चालू असतात, ज्याच्यामुळे की स्टुडंटला फायदा होतो आणि स्टुडंटला कळतं, मार्गदर्शन करणारे असतात. जास्तीत जास्त तर मार्गदर्शन करण्यासाठीच हे इव्हेंट ठेवलेले असतात. म्हणजे तुम्ही पुढे चालून काय केलं पाहिजे, काय नाही. तर हे कॉलेजचा महत्त्वाचा भाग आहे बघा. आणि हे इव्हेंट कंटिन्युअसली चालू असतात, कंटिन्युअसली. आणि असं नाही की कोणी जाऊ शकत नाही, सगळे स्टुडंट कोणीही लेक्चर हे करून सुद्धा जाऊ शकतात. आणि प्रत्येक क्लाससाठी तसं तर सेपरेटली ठेवलेले असते, तर तरी जाऊ शकतात. आणि बघा, मी तुम्हाला एकदा सिटी सायमन मधला मोठा हॉल दाखवला होता. तिथे तर कंटिन्युअसली आठवड्यातून एक का होईना लेक्चर असतं म्हणजे असतंच. आणि सध्या पण कॉलेजमध्ये इव्हेंट चालू होणार आहेत आणि चालू पण आहेत बरेचसे, हॅकेथॉन वगैरे ते चालूच आहे कंटिन्युअसली. तर चला, आता तुम्ही स्पीकर सगळे बघितले असतील, कोण कोण आहेत कोण कोण नाहीत. इंटरनॅशनल तर भरपूर आहेत. चला, आता जेवण वगैरे झालेलं आहे, जाऊया आतमध्ये मस्तपैकी. हे बघा आशिष सर हे थर्ड फ्लोअरच्या कॅबिनमध्ये बसलेले होते. त्याच्यानंतर काय टाइम नाही भेटला. नंतर बघा सनसेट, कारण की रोज आम्ही 4च्या वेळेस जातो ना, त्यावेळी इतका भारी सनसेट असतो की विचारताच सोय नाही. आणि इथं आम्ही नारळ पाणी पिण्यासाठी थांबलो होतो कॉलेजच्या समोर. इथं बघा ट्रॅफिक. आणि हे सगळे जे स्टाफ आहे बघा, म्हणजे शिक्षक वगैरे आहेत, प्रोफेसर, PhD holder वगैरे. जवळपास इथे इतकी PhD holder येतं की विचारताच सोय नाही. प्रत्येक कॅबिन PhD होल्डरसाठी, प्रत्येक PhD होल्डरसाठी सेपरेट कॅबिन आहे. आणि सगळे PhD holder जे प्रोफेसर आहेत त्यांच्यासाठी असे बसेस येतात, जे की बँगलोरमध्ये राहतात. तर इथून बँगलोर जवळपास 40 किलोमीटर आहे, तिथपर्यंत जातात बघा. कारण की जास्तीत जास्त प्रोफेसर हे स्वतःच्या गाड्या आणत नाहीत, त्यांच्यासाठी ह्या बसेस येतात. आणि स्टुडंटसाठी पण आहेत, कारण की स्टुडंटचं हॉस्टेल इथं जवळ नाही आहे. तसं जैन कॉलेजचं जर पाहिलं तर त्यांचं हॉस्टेल इतकं मोठं आहे आणि तिथेच कॉलेजच्या समोरच आहे. एखाद्या वेळेस मी जर गेलो ना तर तुम्हाला नक्की दाखवन. तसं तर त्या दिवशी मी गेलतो, पण संध्याकाळी गेलतो, त्याच्यामुळं मी ते शूट नाही केलं. आणि हे बघा, एक maharashtraतली खूप दिवसातून MH पासिंगची गाडी दिसली होती. म्हटलं चांगली गोष्ट आहे, कोणतरी maharashtraचं दिसलं खूप दिवसांनी.
आणि मी आज लवकर आलतो, लवकर लेक्चर वगैरे संपले होते. तर असं दमलो होतं, मग मस्तपैकी येऊन झोपलो, झोप घेतली. मोबाईल वगैरे सगळे ठेवून डायरेक्ट 6ला झोपलो. 8चा अलाराम लावला होता, मोबाईल चार्जिंगला लावला, मस्तपैकी 8लाच उठलो. तरी उठू वाटत नव्हता.
मग आहे राव. आज जेवण करायला बघा 9 वाजता.
चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Good night, bye bye.
मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे, चाललं होतं.
आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
डूब लेते ही है का? सेकंड चेंज नहीं होगा।